डॉक्टर, तुम्ही सांगता सप्लिमेंट घ्यायला, पण आयर्नच्या गोळ्या वगैरे सगळ्या घेतल्यानंतर वजन नाही का हो वाढणार? नाही नाही, वजन वाढणार नाही. जेव्हा आपल्या शरीरामध्ये कुठल्याही गोष्टीची कमतरता असते तेव्हा आपलं शरीर पाणी ठेवतं आणि त्यामुळे आपण फोपशी आणि जाडी दिसायला लागतो. पण जर त्याच्या जागी आपण कॅल्शियमच्या गोळ्या घ्यायला लागलो अगदी नित्यनियमाने, तर आपलं शरीर पाणी सोडायला लागतं आणि पाणी सोडायला लागलं की काय होतं, आपण सडपातळ दिसायला लागतो, बारीक दिसायला लागतो, वजनसुद्धा आपलं कमी होतं. आयुर्वेदाप्रमाणे अष्टौ निंदित म्हणजे आठ प्रकारची निंदित लोकं आहेत. ती कुठली? की जी अतिस्थूल आहेत, अति बारीक आहेत, अति खाणारी आहेत, कमी खाणारी आहेत, अशी सगळी लोकं निंदित लोकांमध्येच असतात. त्यामुळे सप्लिमेंट्स घेतल्याने जाडी अजिबात वाढत नाही. मनातनं हे काढून टाका. आपल्या आहारामधनं हल्ली आपल्याला पोषक तत्व मिळत नाही आहेत आणि त्याच्यावरती अनेक प्रकारचे जंतुनाशक वस्तूसुद्धा स्प्रे केलेल्या असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला पोषक तत्व मिळत नाही आहेत. आणि म्हणूनच आपल्यासाठीच ही सप्लिमेंट्स केलेली आहेत. ही सप्लिमेंट्स आयुर्वेदिक आहेत, ॲलोपॅथिक आहेत, ह्या चर्चेमध्ये अजिबात पडू नका. आणि कोणीही तुम्हाला सांगितलं की सप्लिमेंट घेण्यात काही अर्थ नाही आहे, तर तसं नका करू. आपल्याला बी ट्वेल्व, जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर बी ट्वेल्व आपल्याला मिळत नाही. आंबवलेले पदार्थ आपण तेवढे खात नाही. इडली डोसा जास्त खाल्ल्याने साखर वाढते जरी ते आंबवलेले असले. डाळी आंबून तुम्ही केलेत तर वेगळी गोष्ट आहे, तर तुम्हाला थोडं बहुत बी ट्वेल्व मिळू शकतं. पण डी थ्री सु सूर्याच्या किरणांनी सुद्धा हल्ली आपल्यापर्यंत पोचत नाहीत ती चांगली किरणं. त्याच्यामुळे डी थ्री बी ट्वेल्व रक्ताची तपासणी करा आणि सुरू करा. त्यांनी तुमचं वजन वाढणार नाही, उलट वाढलेलं वजन नक्की कमी होईल, कार्यक्षमता वाढेल आणि तुमचं जीवन निरोगी राहील. साधे साधे सर्दी खोकला ताप सारखे रोग सारखं होणं किंवा बदलला ऋतू की आपल्याला आपण आजारी, हे तुमच्या बाबतीत होणार नाही. तोंडावरती काळे डाग हे येणार नाहीत, फोफसं शरीर हे कमी होईल. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत नाही का? म्हणून आजच सप्लिमेंट घ्यायला सुरू करा. Healthify with Doctor Niyati हा माझा यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर आजच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा विचारा आणि तुमच्या मित्रपरिवाराला सुद्धा सांगायला विसरू नका. नमस्कार.